मित्रांनो, आपला साधारणतः नव्वद दिवसाचा प्लॉट झालेला आहे. साईज कशा प्रकारे आहे बघा. वातावरण थोडं खराब असल्यामुळे साईज होण्याची शक्यता थोडी कमी चालू होती असं. बघूया घड कसा आहे आपल्या. यंदा जास्त पावसामुळे थोडक्यात माल कमी राहिले, त्याच्यामुळे थोडं बघा कसं आहे. थोडं पातळ आहे पण बरं एक्सपोर्टसाठी जाऊ शकतो अशी शक्यता आहे. आपण शेतकरी याच्यात यूट्यूबवर नवीन चॅनल चालू केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा प्लॉट आहे.